आणि
हा तुफानी कुस्ती,
जोडीला जोड आहे, तोडीला तोड आहे.
5-5 समान. काय कुस्ती चालली बहा
आणि बाकी आहे.
वा, तुफानी कुस्ती. सगळे जरा एकदा जयघोष करा बजरंग बलीचा. बोल बजरंग बली की वा.
जय.
आणि इकडे एक तुफानी कुस्ती, तिकडे 5-5 आणि 14 सेकंद बाकी. लाख मोलाचे गणेश पाटील उत्कृष्ट पंच, तिकडे पंच म्हणून काम गणेश पाटील ठाण्याचे.
समय बड़ा बलवान होता है,
ओ
नहीं वक्त किसी का गुलाम नहीं बनता, वो चलता रहता है, इसी का नाम कुस्ती है.
बाप रे बाप, हो.
आणि अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये 5-5 गुण आणि रिझल्ट येतोय विश्वचरण सोलनकर कोल्हापूर. हे दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे.
कालीचरणचा भाऊ का?
हा कालीचरणचा भाऊ
कालीचरण त्याचा भाऊ तुफानी पैलवान.
हनुमंतपुरी धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये आणि सुमित मरगजे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. सुमित मरगजे पुणे पहिला पुकार. चला पहिला लवकर तयार राहायचंय पुणे.
हनुमंतपुरी आणि
हा हा चालू कुस्तीनंतर पुढच्या कुस्तीसाठी पप्पू कालेकर सरपंच,
सुमित मरगजे. चला पुढचे राकेश तांबोळकर आकाशाजवळ लालपट्टी बांधा. आकाश कापडे कोल्हापूर निळीपट्टी बांधा.
अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि ऋषिकेश पाचकुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये.
लालपट्टी ओमकार पाटील कोल्हापूर निळीपट्टी. सुजय तनपुरे. सगळ्या गटाचा आणखी राऊंड होणार, कोणीही मैदान सोडायचं नाही. आपल्याला आज सर्व आटोक्यात आणायचंय. तो हनुमानपुरी महाराष्ट्राला धाराशिवला ताई सुवर्ण पदक मिळवलं. आपल्या मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रात सराव करणारा.
ऐका, ओपनचा राऊंड 92 किलो या 7 कुस्ती 6 आणि 92च्या 8 त्या झाल्यानंतर पहिला ओपनचा गट होईल.
कुस्ती करा पहिला, स्कोर करा. कुस्ती करणं, गुणाची नोंद करणं महत्वाचं आहे.
हा ओपनच्या 4 लढती अत्यंत महत्वाच्या, कारण हा राऊंड महत्वाचा आहे. सेमी फायनलला गेला की बक्षिसाला पात्र झाला, मग पहिला येईल, दुसरा येईल, तिसरा येईल, चौथा तर नक्कीच आहे, बरोबर का नाही?
अक्षय चोरगे पुणे रेड, ऋषिकेश काचगुंडे हिंगोली पट्टी.
म्हणून तो राऊंड महत्वाचा. ओपन गटाचा जो राऊंड होणार आहे तो राऊंड महत्वाचा. असं प्रत्येक गटाचं, पण अजून बाकी राऊंड बाकी आहेत बाकी गटाचे. त्यामुळं जबरदस्त चोरात रक्ताला ओकळी, हे मानी चंगाला मैदानी रंग है ना. प्रमोद नाना त्यांच्या चेहऱ्यावरती आता समाधान दिसू लागलेलं आहे. आपण केलेलं कार्य आणि महाराष्ट्राला दिशा देणार मोठं धाडस केलं, मोठं धाडस. अखंड महाराष्ट्रातले पैलवान प्रमोद नाना भानगिरे आणि भानगिरे परिवार आपल्याला मनपूर्वक धन्यवाद आहे. कुस्तीचे आश्रय जाते, कारण लोकांनी कुस्ती जपली, लोकाश्रय आला. पैजा लागायच्या राजर्षी शाहू काळात पैजा लागायच्या, कोण कुस्ती जिंकणार असं हे मल्ल युद्ध होतं. आजही गावखेड्याची जत्रा यात्रेचे आखाडे भरतात, त्याला कारणच आहे. पहा, गावात एकही पैलवान नसतो, पण ते गाव आखाडा आमच्या गावचा आखाडा झाला पाहिजे का? कारण हे फक्त देव कार्य नाही, हे देश कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे.
सुंदर आतल्या बाजूने पाय धरून डेंजर पोझिशन निर्माण आहे हनुमंतपुरीनं.
संरक्षण आणि पोषण. आणि हनुमंतपुरी एक तुफान. हा
कोंदे चाक, सुंदर कोंदे चाक.
हो, एक चेगडा. हा आणि
बैठ्या स्थितीमध्ये
हनुमंतपुरीची उलटी उडी पाहिजे आणि पोरं मारतात, पण हनुमंत नावच हनुमंत. वा
परत खडाखडीला कुस्तीला मध्यभागी सुरुवात झालेली आहे.
वा हो शबात. बरीच मंडळी
परत गुणाची नोंद 2.
वा
आणि पहिला हाफ समाप्त. स्कोर आहे 7-0, रेड 7 ब्ल्यू 0. अर्धा मिनिट विश्रांती आहे. यानंतर होणारी कुस्ती आहे अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश काचकुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
चला 92 तयारीला लागा, 92 तयारीला लागा.
विश्रांतीनंतर कुस्तीला प्रारंभ
मी ऍडव्हान्स अनाउन्समेंट करतोय की वेळ वाचेल आणि आखाड्याजवळ या. प्रत्येकाला सांगतोय पट्ट्या बांधा. 9च्या 8 झाल्या. ओपन
आणि चित करण्याचा प्रयत्न आणि आकडी लावून या ठिकाणी
ओपन गटाच्या होणाऱ्या लढती.
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी धारण केलेला हनुमंतपुरी धाराशिव हे पैलवान विजयी.
वा
अभिनंदन.
हनुमंतपुरी
अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये विरुद्ध ऋषिकेश काचकुंडे हिंगोली पट्टीमध्ये कालेकर सरपंच. दोन्ही पैलवान लवकरात लवकर आखाड्यावरती यायचं आहे.
ऐका, सेना केसरी पृथ्वीराज मोहाळ लाल पट्टे, जयदेव पाटील.
वेळ वाया घालवू नका पैलवान.
92च्या लढती झाल्यानंतर होणाऱ्या लढती.